इयत्ता तिसरी, परिसर अभ्यास, धडा 18वा, माझे कुटुंब आणि घर. करून पहा. कुटुंबातील व्यक्तींची संख्या आणि आई वडिलांचे व्यवसाय यांच्या आधारे आपापल्या कुटुंबाविषयी माहिती लिहा. तर हे तुम्हाला करून पाहायचंय आणि आपापल्या कुटुंबाविषयी माहिती लिहायचं आहे. त्यामध्ये कुटुंबातील व्यक्तींची संख्या आणि आई वडिलांचा व्यवसाय काय आहे यांच्या आधारे आपापल्या कुटुंबाविषयी माहिती लिहायची आहे. येथे कुटुंबाचे चित्र दिलेले आहेत. पहिल्या चित्रामध्ये आई वडील आणि दोन मुली आहेत. दुसऱ्या चित्रामध्ये वडील आणि मुलगा मुलगी दाखवलेले आहेत. तिसऱ्या चित्रात आई आणि दोन मुले दाखवलेले आहेत आणि चौथ्या चित्रात आई वडील, आजी आजोबा आणि एक मुलगी दाखवलेली आहे. तर कुटुंबात आई वडील व त्यांच्या मुलांचा समावेश असतो. याशिवाय काही कुटुंबात आजी आजोबाही असतात. कुटुंबातील व्यक्तींची संख्या वेगवेगळी असू शकते. प्रत्येक कुटुंबातील व्यक्तींची संख्या वेगवेगळी असू शकते. आपण आपल्या कुटुंबात जन्मतो, वाढतो. आई वडील आपल्याला लहानाचे मोठे करतात, आपली काळजी घेतात. कुटुंबात आपल्याला सर्व प्रकारची सुरक्षितता मिळते. आपली अन्न, वस्त्र आणि निवारा यांची गरज कुटुंबात पूर्ण होते. कुटुंबातील इतर व्यक्तीही आपला सांभाळ करतात. कुटुंबातील व्यक्तींमध्ये जिव्हाळा असतो. प्रेम व आपुलकीमुळे आपल्याला कुटुंबात राहायला आवडते. अडीअडचणीच्या काळात सर्वजण एकमेकांना मदत करतात. आजारी पडू नये म्हणून काळजी घेतात. आजारपणात आपले आई वडील आपली देखभाल करतात. छोटे कुटुंब आणि मोठे कुटुंब. काही कुटुंबांमध्ये आई वडील व त्यांची एक किंवा दोन मुले एवढीच माणसे असतात. अशा कुटुंबांना छोटे कुटुंब म्हणतात. काही कुटुंबात आजी आजोबा, काका काकू, सख्खी व चुलत भावंडे राहतात. अशा कुटुंबांना मोठे कुटुंब म्हणतात.
विस्तारित कुटुंब. आपल्या कुटुंबाशी आपले अनेक नातेवाईक जोडलेले असतात. काका, काकू, मामा, मामी, आत्या, मावशी आपल्या नात्यागोत्याची असतात. अशा कुटुंबाला विस्तारित कुटुंब म्हणतात. नातेवाईकांमुळे आपले कुटुंब विस्तारते. चित्रामध्ये विस्तारित कुटुंब दाखवलेले आहे, पहा. विस्तारित कुटुंबातील सर्वजण एका घरात राहत नाहीत, पण त्यांच्यात प्रेम व जिव्हाळा असतो. वेगवेगळ्या प्रसंगी ते एकमेकांना भेटत असतात. तुमच्या विस्तारित कुटुंबात कोण कोण आहे? या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला लिहायचं आहे. तुमचे त्यांच्याशी कोणते नाते आहे? तुमच्या विस्तारित कुटुंबातील लोक कोणत्या प्रसंगी भेटतात? तर या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला सांगायचे आहेत आणि लिहायचे आहेत. आता विस्तारित कुटुंबात कोण कोण असतात? आजी आजोबा, काका काकू, मामा मामी, आत्या मावशी हे विस्तारित कुटुंबात येतात. तुमचे त्यांच्याशी कोणते नाते आहे? आता नाते चुलत भाऊ असतील, मामा असतील, काकू, आत्या हे जवळचे नाते आपले असतात. तुमच्या विस्तारित कुटुंबातील लोक कोणत्या प्रसंगी भेटतात? एखादा कार्यक्रम वगैरे असेल, लग्न असेल, अशा कार्यक्रमाच्या प्रसंगी नातेवाईक भेटत असतात. करून पहा कुटुंब वृक्ष. तिसऱ्या इयत्तेत शिकणारी रेहाना घरातील व्यक्तींच्या फोटोंचा अल्बम पाहत होती. वाढदिवस, लग्न अशा प्रसंगीचे फोटो पाहताना तिला काही चेहरे ओळखीचे तर काही चेहरे अनोळखी वाटले. काही फोटोंमधील चेहरे तिला पुन्हा पुन्हा सगळीकडे दिसले. रेहानाने आईला विचारले की हे सगळे लोक कोण आहेत? आई म्हणाली, हे सगळे आपले नातेवाईक आहेत. या फोटोंमध्ये काका काकू, मामा मामी, दोन्हीकडचे आजी आजोबा आहेत. रेहाना आईला म्हणाली, मला सगळे नीट समजावून सांग. आईने रेहानाला समजावून सांगण्यासाठी एक चित्र काढले. तर आता येथे पहा, रेहानाचा कुटुंब वृक्ष दाखवलेला आहे. रेहाना, सलीम, रेहानाचा भाऊ आहे सलीम. रेहाना आणि सलीम यांचे आई वडील, वडील, वडिलांचे आई आणि वडिलांचे वडील, आजोबा आणि आजी. आणि पुढे आजी आजोबा यांना मुलगा आणि मुलगी आहेत, म्हणजे रेहानाची आत्या आणि रेहानाचे काका. काकांना काकांची पत्नी म्हणजेच काकू आणि त्यांना दोन मुले आहेत, साहिल आणि सानिया. तर अशा पद्धतीने हा रेहानाचा कुटुंब वृक्ष दाखवलेला आहे. काळाच्या ओघात कुटुंबाच्या अनेक पिढ्या तयार होतात. अशा पिढ्यांची वंशावळ तयार होते, त्याला वंशावळ सुद्धा म्हणतात. तुम्ही आई वडिलांच्या मदतीने तुमच्या कुटुंबाचा कुटुंब वृक्ष तयार करा. तुम्ही सुद्धा तुमच्या आईवडिलांच्या मदतीने कुटुंब वृक्ष तयार करा. ज्या पद्धतीने रेहानाने इथे कुटुंब वृक्ष तयार केलेला आहे त्या पद्धतीने. कुटुंब संस्थेतील बदल. काळाप्रमाणे कुटुंब संस्था बदलत जाते. एकेकाळी आजी आजोबा, आई वडील, काका काकू आणि सख्खी व चुलत भावंडे या सर्वांचे मिळून मोठे कुटुंब असे. त्याला एकत्र कुटुंब म्हणत. ही सर्व माणसे एकत्र राहत. नोकरी, उद्योग, व्यवसायाच्या निमित्ताने ही एका घरातील माणसे वेगवेगळ्या ठिकाणी राहू लागली की त्यांची वेगळी कुटुंबे तयार होतात. अशा कुटुंबांना विभक्त कुटुंब म्हणतात. अशा प्रकारे कुटुंब संस्थेत बदल झाला आहे. कुटुंबातील आपली कामे. आता कुटुंबातील आपली कामे कोणकोणती असतात? प्रत्येक व्यक्तीची कामे असतात, तर कोणकोणते काम असतात? एकच व्यक्ती काम करत आहे, चित्रात पहा, आणि दुसऱ्या चित्रामध्ये प्रत्येक व्यक्ती काम करत आहे. करून पहा. आपल्या घरातील कामांची यादी तयार करा. आपल्या घरातील कामांची यादी तयार करा. तुमच्या घरात ही कामे कोण करते? कामांची यादी केल्यानंतर ही कामे तुमच्या घरातील कोण करते ते पण लिहा. यातील कोणती कामे करायला तुम्हाला आवडते? तुम्ही घरातील एकमेकांची कामे करता का? या पण प्रश्नाचं उत्तर तुम्हाला लिहायचं आहे.
पाण्याची साठवण, स्वयंपाक करणे व स्वच्छता ही घरात रोज करावी लागणारी कामे आहेत. घरात सणवार व समारंभ साजरे होत असतात. पाहुणे येतात, त्यांचे आगत स्वागत करावे लागते. वयस्कर व्यक्तींच्या आरोग्याची काळजी घ्यावी लागते. घरात अशी खूप कामे असतात, ती सर्वांनी वाटून घेतली पाहिजेत. कुटुंबातील कामे सर्वांनी केल्यास कोणा एकाच व्यक्तीवर भार पडत नाही. घरातील प्रत्येक छोटे मोठे काम महत्त्वाचे असते. ही कामे प्रेमाने व आपुलकीने सर्वजण करतात, त्याची आपल्याला जाण असावी. घराची स्वच्छता व सजावट करून पहा. घराच्या स्वच्छतेसाठी आणि नीट नेटकेपणासाठी कोणती कामे करावी लागतात याची यादी तयार करा. आता घरातील स्वच्छतेसाठी, नीटनेटकेपणासाठी कोणती कामे करावी लागतात याची यादी तुम्हाला तयार करायची आहे. चित्रामध्ये पहा, नीटनेटके घर आणि पसारा असलेले घर. वरील दोन चित्रात तुम्हाला कोणता फरक दिसतो ते वहीत तुम्हाला लिहायचे आहे. आपले घर स्वच्छ व नीटनेटके असेल तर आपल्याला प्रसन्न वाटते. घरात सगळीकडे पसारा असला तर कोणालाच वस्तू वेळेवर सापडत नाहीत. घरात स्वच्छता राखणे हे कुटुंबातील सर्वांची जबाबदारी आहे. घरातील केर कचरा इकडे तिकडे फेकू नये, तो कचरा पेटीत टाकावा. कचरा घराच्या बाहेर तर मुळीच फेकू नये, म्हणजे परिसर स्वच्छ राहायला मदत होईल. नेहमी लक्षात ठेवा, घरातील ओला व सुका कचरा वेगळा करा. तो दोन वेगवेगळ्या टोपल्यांमध्ये टाका. ओल्या कचऱ्यापासून खत तयार करता येतो. सुक्या कचऱ्यातून कागद, काच, पत्रा वेगळा करता येतो, त्याचा पुन्हा वापर करता येतो. माहीत आहे का तुम्हाला, mobile, CD, DVD, pen drive तसेच संगणक इत्यादी इलेक्ट्रॉनिक वस्तूंचा वापर प्रचंड प्रमाणात वाढला आहे. या वस्तू कायमच्या नादुरुस्त झाल्या की निरुपयोगी होतात. अशा निरुपयोगी वस्तूंचा जो कचरा साचतो त्याला ई कचरा म्हणतात. ई कचऱ्याची विल्हेवाट लावणे ही एक मोठी समस्या आहे.
करून पहा. घराची सजावट करा. घराची सजावट कशी करायची हे सगळ्यांनी मिळून ठरवा. जी सजावट तुम्हाला स्वतःला करता येणार नाही, त्या सजावटीसाठी मोठ्यांची मदत घ्या. सजावट करण्यासाठी तुम्ही कोणते साहित्य वापरले? खाली दिलेल्या सजावटीच्या साहित्यातील जे साहित्य जास्त वापरू नये त्याखाली चूक अशी खूण करा. ते का वापरू नये ते सांगा. आता येथे सजावटीचे साहित्य दिलेले आहेत. तर जे साहित्य जास्त वापरू नये त्यासाठी चूक अशी खूण करायची आहे. फुले, थर्माकोल, प्लॅस्टिक, पताका, रांगोळी, रासायनिक रंग. तर यापैकी कोणते साहित्य जास्त वापरू नये अशा ठिकाणी तुम्हाला चूक अशी खूण करायची आहे. तर येथे आपण फुले वापरू शकतो सजावटीसाठी, थर्मोकोल वापरू शकतो, प्लॅस्टिक वापरायचं नसतं, त्याला चूक अशी खूण करा. पताका हे सुद्धा प्लॅस्टिक पासून बनलेले असतात, जर कागदी असतील तर ठीक आहे. रांगोळी, रासायनिक रंग, रासायनिक रंग चूक आहे, म्हणजे जास्त आपण वापरू शकत नाही. बाकीचे साहित्य आपण वापरतो, थर्मोकोल सुद्धा आपण वापरायचं नसतं, ते सुद्धा चूक आहे. आणखीन कोणते साहित्य आपण वापरू नये त्याखाली चूक अशी खूण करा. सांगा पाहू, सण उत्सव. चित्रामध्ये बैलपोळा हा सण दाखवलेला आहे. आपण सण उत्सव का साजरे करतो? आपले सण उत्सव कोणत्या बाबींशी संबंधित आहेत? तर या प्रश्नांची उत्तरे तुम्ही लिहून आणायची आहेत, लिहायची आहेत. आपण सण उत्सव का साजरे करतो? उत्तर, सणांमध्ये आपण आनंद, शांती, एकता, बंधुत्वाची भावना अनुभवतो. आपल्याला आपल्या संस्कृती, परंपरा यांची मूल्य आणि वारसा कळतो. सणांमुळे आपल्याला आपल्या जवळच्या आणि प्रियजनांसोबत आठवणी बनवता येतात. सणांमुळे आपल्याला निसर्गाशी जवळीक वाटते. नागपंचमी, नारळी पौर्णिमा, दहीहंडी, बैलपोळा इत्यादी सण आपण आनंदाने साजरे करतो. पुढचा प्रश्न होता, आपले सण उत्सव कोणत्या बाबींशी संबंधित आहेत? सण उत्सव हे सांस्कृतिक, धार्मिक आणि हंगामी अशा अनेक बाबींशी संबंधित आहेत. सणांमुळे लोकांना एकत्र येण्याची संधी मिळते आणि त्यांच्यात आपुलकीची भावना वाढते. सणांमध्ये कलात्मक अभिव्यक्ती, संगीत, खाद्यपदार्थ आणि परंपरांचा आनंद घेतला जातो. तर अशा पद्धतीने आपण या प्रश्नांची उत्तरे लिहू शकतो. आपण कुटुंबात अनेक सण उत्सव साजरे करतो. कुटुंबातच नव्हे तर आपल्या देशात विविध भागात विविध उत्सव साजरे केले जातात. शेती हा आपल्या देशातील मुख्य व्यवसाय आहे. आपले अनेक उत्सव शेती आणि पर्यावरण यांच्याशी संबंधित आहे. होळी हा वसंत ऋतूच्या स्वागताचा उत्सव आहे. पंजाबमध्ये पीक कापणीच्या सुमारास वैशाखी हा उत्सव साजरा केला जातो. महाराष्ट्रात पेरणीनंतर बैलपोळा हा सण साजरा करतात. तमिळनाडूमध्ये पोंगल तर केरळमध्ये ओणम हे उत्सव पीक कापणीच्या हंगामात साजरे होतात. दसरा, दिवाळी, गुढीपाडवा यासारखे सण पिके हातात आल्यानंतर साजरे केले जातात. पर्युषण पर्व, बुद्ध पौर्णिमा, रमजान ईद, नाताळ, पतेती हे महत्त्वाचे सण आहेत. सण आणि उत्सव कोणतेही असोत, सर्व भारतीय त्यात आनंदाने सहभागी होतात, एकमेकांना शुभेच्छा देतात. स्वातंत्र्य दिन आणि प्रजासत्ताक दिन हे आपले राष्ट्रीय उत्सव आहेत. सर्व नागरिक ते साजरे करतात. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपल्या देशाला ब्रिटिशांपासून स्वातंत्र्य मिळाले, म्हणून तो दिवस आपण स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करतो. भारतीय संविधानाची अंमलबजावणी 26 जानेवारी 1950 पासून सुरू करण्यात आली, म्हणून हा दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतो.
उत्सवामुळे लोक एकत्र येतात, त्यांच्यात एकोप्याची भावना वाढते. उत्सवात गाणी, नृत्य, रांगोळ्या, खेळ, स्पर्धा, शर्यती यांची रेलचेल असते. त्यामुळे आपल्याला आनंद मिळतो. सण उत्सव साजरे करताना आपण पर्यावरणाची हानी होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. मोठ्या आवाजात गाणी लावली तर वृद्ध व्यक्तींना व लहान मुलांना त्रास होतो. मोठ्या आवाजांमुळे ध्वनी प्रदूषण होते. माहीत आहे का तुम्हाला? महाराष्ट्रात अनेक आदिवासी जमाती आहेत. ठाणे जिल्ह्यात वारली ही आदिवासी जमात आढळते. ज्येष्ठ महिन्यात पावसाळ्याच्या सुरुवातीला त्यांच्याकडे कोली भाजी, कोवळी भाजी नावाचा एक कौटुंबिक सण साजरा केला जातो. कोली ही एक जंगली वनस्पती असून तिचा भाजीसारखा वापर होतो. पाऊस सुरू झाल्यानंतर ही वनस्पती उगवते. कुटुंबातील व्यक्ती आजूबाजूच्या परिसरात जाऊन ताजी कोवळी असलेली कोली जमा करून आणतात. भाजी शिजवून देवाला तिचा नैवेद्य दाखवला जातो. नंतर कुटुंबातील सर्वजण मिळून जेवतात. माहीत आहे का तुम्हाला? मकर संक्रांत हा सण हिवाळ्यात साजरा केला जातो. या दिवशी मित्र, नातेवाईक एकमेकांना तिळगुळ देतात. तीळ हे या काळात होणारे महत्त्वाचे पीक आहे. थंडीच्या काळात शरीरातील उष्णता टिकवून ठेवण्यासाठी तीळ खाणे चांगले असते. आपण काय शिकलो? कुटुंबात आपल्याला सर्व प्रकारची सुरक्षितता मिळते हे आपण शिकलो. कुटुंबाचे छोटे कुटुंब, मोठे कुटुंब, विस्तारित कुटुंब असे प्रकार असतात हे आपण शिकलो. अनेक पिढ्यांची वंशावळ तयार होते. घरातील प्रत्येक छोटे मोठे काम महत्त्वाचे असते हे आपण शिकलो. आपले घर परिसर स्वच्छ ठेवावा. आपले अनेक उत्सव शेती आणि पर्यावरण यांच्याशी निगडीत आहेत. स्वातंत्र्य दिन आणि प्रजासत्ताक दिन हे आपले राष्ट्रीय उत्सव आहेत. सण उत्सवांमुळे लोकात एकोप्याची भावना वाढते हे आपण शिकलो. सण उत्सवात आपण एकमेकांना भेटतो, एकमेकांशी बोलतो, आपल्याला एकमेकांचा आधार वाटतो. तर या धड्याचे संपूर्ण वाचन तुम्हाला करायचे आहे.